जगात देव आहे का? तर पुला म्हणाले, देव आहे का नाही मला माहीत नाही, पण भक्त मात्र भरपूर आहेत. मला जर कोणी विचारलं जगात देव आहे का, तर मी म्हणेन आहे बाबा देव. ते पांढरे कोट घालणारे स्टेथोस्कोपवाले जे लोकांना आजारातून बरं करून जगायला शिकवतात, त्या डॉक्टरांना मी देव असं म्हणतो. काही दिवसापूर्वी ससूनमध्ये ते हरनोळ, तावरे बिवरे अशा काही डॉक्टरांनी प्रतिमा मलिन केली या क्षेत्राची. मग रोहित बोरकरसारखे अनेक डॉक्टर पुढे येतात आणि अशा 100 चांगल्या लोकांना आपल्यासमोर उभं करतात आणि सांगतात की अजूनही हे क्षेत्र चांगलं आहे. त्यामुळं डॉक्टरांचं क्षेत्र अजूनही सन्मानाचं आहे हे या ठिकाणी मी रोहित बोरकरकडे बघितल्यानंतर मला रामानंद तीर्थची आठवण झाली, कारण आज दिवसाला 10-15 हजार रुपये तरी त्यांनी छापले असते, म्हणजे आपल्या कॉलेजच्या भाषेत प्रॅक्टिस करत बसला असता एवढ्या वेळ. पण असे अनेक दिवस तो सगळं काम करतो, लोकांना गोळा करतो, लोकांना पुरस्कार देतो, प्रॅक्टिसकडे दुर्लक्ष करतो, थोडं घराकडे दुर्लक्ष करतो. तर खऱ्या अर्थानं लोककल्याणाचं काम तो मनापासून करतोय, ती उपजतच वृत्ती लागते. रामानंद तीर्थ नावाचा एक साधक आश्रमावर दाखल झाला. गुरुने त्याला मंत्र दिला आणि त्याला सांगितलं की हा मंत्र म्हणला तर स्वर्गप्राप्ती होते. ओम ऐं ह्रीं क्लीं फट स्वाहा. रामानंद तीर्थाने काय केलं, दुसऱ्या दिवशी सगळ्या आणि म्हणाला, म्हणा ओम ऐं ह्रीं क्लीं फट स्वाहा. सगळे गावकरी चॅटिंग करायला लागले त्याला गाडीतून. आणि अलीकडं गुरु BMW मर्सिडीजमध्ये पण फिरतात बरं का. तर गुरुने बघितलं, अरे बापरे, हजारो लोक आणि हा काय करतोय म्हणे, माझ्यापेक्षा मोठा झाला. मग रामानंद तीर्थाला बोलवून घेतलं, म्हणे काय चाललंय तुझं? रामानंद तीर्थ म्हणाला, जो मंत्र तुम्ही दिला त्यामुळे स्वर्गप्राप्ती होते, म्हणून मी सगळ्या गावकऱ्यांना स्वर्गप्राप्ती व्हावे म्हणून मंत्राचं चॅटिंग करून घेत आहे. अरे पण रामानंद तीर्थ, तुला मी हे पण सांगितलं, हा गुप्त मंत्र आहे, हा जर तू कोणाला सांगितला तर तुला नरकात जायला लागेल. त्यावेळेला रामानंद तीर्थ हसत हसत गुरुजींना म्हणाला, गुरुजी, हजारो लोकांना स्वर्ग मिळत असेल तर नरकात जायची माझी केव्हाच तयारी आहे. तर मित्रांनो, असाच रामानंद तीर्थ, आधुनिक रामानंद तीर्थ या पृथ्वी तलावर आहेत रोहित सारखे. म्हणून असे अनेक कार्यकर्ते, डॉक्टर ज्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडलेली आहे, हे रामानंद तीर्थ आपल्यासाठी या जगाचं तारतम्य आणि बॅलन्स साधण्यासाठी ईश्वराने पाठवलेले हे एंजल्स आहेत असं मला वाटतं. कौतुक करण्यासाठी फार मोठं मन असावं लागतं, ते या ठिकाणी मी बघितलेलं आहे. अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा यार, फक्त लढ म्हणा.
त्यामुळे हे लढ म्हणण्याचं सामर्थ्य देण्याचं काम ही अहिल्या हेल्पलाईन किंवा रोहित बोरकर त्याची मंडळी करत आहे. वर्षानुवर्ष हा कार्यक्रम मी बघतोय. रोहित, गर्दी जरी कमी असली तरी दर्दी लोक आहेत. एक एक माणूस हजारो लोकांच्या माइंडमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. हेल्प रायडर्स वगैरे ही सगळी बिग शॉट लोक आहेत. मी बघितलं ॲम्ब्युलन्स यांचं काम कोविडमध्ये. तर अशा लोकांच्या पाठीवर थाप टाकली, एक पुण्याचं काम रोहित आणि त्याची टीम करत आहे. भगवान बुद्धांना विचारलं, भगवान आमच्या वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल? आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, पत्नी, मुलं यातलं कोण येईल? तर बुद्ध म्हणाले, यातलं कोणच नाही येणार. मग भगवान ज्या वेळेला आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असेल त्यावेळेला आमच्या मदतीला कोण येईल? तर भगवान बुद्धांनी स्मितहास्य करत सांगितलं, तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला येईल. त्यामुळं मित्रांनो, आज जाताना आदर्श घेऊन जा की रोज काहीतरी समाजासाठी, दुसऱ्यासाठी करा आणि ते पुण्य तुम्हाला परमार्थिक जे भाग्य आहे किंवा परमार्थिक संपदा गोळा करून मृत्यूनंतर तेच तुमच्या बरोबर येणार आहे. तर रोज काहीतरी चांगलं काम करून मगच निद्रांसाची आंतरिक भूक असते. फॅमिली कोर्टामध्ये बऱ्याच वेळेला मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं जातं. तर बरेचसे घटस्फोट त्याच्या मुळाशी गेलो त्यावेळेला लक्षात आलं की दोघंही एकमेकांचं कौतुक करायला कमी पडलेले आहेत. त्यामुळं बंधूंनो, आज घरी गेल्यानंतर आपल्या बायकोचं कौतुक अवश्य करा. भाजी खूप चांगली झाली तिला एवढं म्हणा ना, मी आज जे काय आहे तुझ्यामुळे एवढं म्हणा, बघा किती चांगला संसार होतो. मित्रांनो, विन्स्टन चर्चिलला पण वाटायचं की लोकांनी म्हणावं his mightiness president of United States. त्यामुळे ही आंतरिक भूक भागवणं महत्त्वाचं आहे. मला आठवलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की बाबासाहेब म्हणाले, 10वीच्या परीक्षेत पहिला आल्यानंतर परळ भागामध्ये केळुसकर गुरुजींनी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. ती थाप मला संविधान लिहिण्यासाठी प्रेरणा देणारी ठरली. ज्या वेळेला जिजामातेनं मावळ्यांना, शेतकऱ्यांना पुण्यात बोलवलं, पुणेवाडी भागात त्यांना प्रोत्साहन देऊन शेती करायला लावली. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकं वर आली, पिकं डोलायला लागली, पण रात्री अपरात्री जंगली श्वापद पिकांचं नुकसान करत होती. शेतकरी आले आणि मासाहेबांना म्हणाले, मासाहेब आम्ही जगायचं कसं? रात्री अपरात्री जंगली श्वापद पिकांचं नुकसान करतायत. मासाहेबांनी एक घोषणा केली की जे कोणी या जंगली श्वापदांचा बंदोबस्त करतील त्यांना मी सोन्याचं कडं भेट देईल. अनेक तरणीवांड पोरं पुढं आली आणि जंगली श्वापदांचा बंदोबस्त करायला तयार झाली. जिजामातेनं बघितलं की छत्रपतींसाठी ही कुठली तरणीबांड पोरं पुढं कामाला येतील. जिजामातेनं हेरलं.
रात्री 1चा सुमार एक तरणा भांड पोरगा खांद्यावर रानगावा घेऊन जिजामातेच्या निवासस्थानी लाल महालाजवळ आला. दोन चार पोरं त्याच्याबरोबर होती. तो म्हणाला 1 वाजता रखवालदाराला, मासाहेबांना बोलवा, मासाहेबांना बोलवा. रखवालदार म्हणाला, अरे मासाहेब झोपल्या तर आत्ता कुठं आला? हा गलका ऐकून मासाहेब बाहेर आल्या. त्यांनी बघितलं, म्हणले काय रे पोरांनो, काय झालं? मासाहेबांना बघताच त्यांनी तो रानगावा जोरात आपटला. मासाहेब, शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान करणारा हा रानगावा, याला मी पकडून जागेवर खलास केला मासाहेब. मासाहेबांनी बघितलं त्याच्याकडं. मासाहेबांना तो म्हणाला, मासाहेब हा रानगावा एवढा डेंजर आहे मासाहेब की यांनी जोरात ढुसणी मारली, मी खाली पडलो, परत मी याला उचललं. शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान करणाऱ्या जंगली श्वापदांचा बंदोबस्त करायचा मासाहेबांचा एवढा आदेश माझ्या डोक्यात होता. मासाहेब यांनी मला धडक मारली, मी आडवा पडलो, परत उचलला, आपटला आपटला, परत यांनी धडक मारली, उचलला, मुंडक्यावर पाय दिला. मासाहेब फेस येईपर्यंत पाय काढला नाही, जागेवर खलास केला नाही तर आणला. मासाहेब म्हणाले, खूप मोठं वीराचं काम केलं पोरा तू, पण रात्री 1 वाजता का आला रे? तुला वाटलं का सकाळी मासाहेब सोन्याचं कडं देणार नाही? एवढ्या रात्री का आला? हे वाक्य ऐकताच तो तरणावांड पोरगा म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं घेण्यासाठी नाही आलो. ज्या वेळेला या रानगाव्याची मी हत्या केली मासाहेब, तेव्हा माझ्या मनात एकच विचार आला, आत्ताच्या आत्ता जायचं आणि मासाहेबांच्या कौतुकाची पाठ थोपटून घ्यायची, मासाहेबांच्या कौतुकाची थाप पाठीवर घ्यायची. मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप हजार हत्तींचं बळ देता, ते घेण्यासाठी मी इथं आलो. मासाहेबांनी त्याला मिठी मारली. नाव काय रे पोरा तुझं? तानाजी नरहर मालुसरे, उमराड गावचा मासाहेब मी. आणि या तानाजी मालुसरेच्या पाठीवर कौतुकाची थाप मासाहेबांनी टाकली. तानाजी मालुसरेंनी आपला देह छत्रपतींसाठी अर्पण केला. तुमच्या पाठीवर रोहित बोरकर आणि त्याच्या टीमने, अहिल्या हेल्पलाईनने जी कौतुकाची थाप टाकलेली आहे, ही थाप तुम्हाला पद्मश्रीपर्यंत पोचवेल याची मला आशाच नव्हे तर खात्री आहे. फक्त काम करत राहा, निस्वार्थपणे काम करत राहा. तुम्ही किती निस्वार्थ आहात याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे, एवढं स्वामी विवेकानंदांचं वाक्य लक्षात ठेवा. अनकंडिशनल काम करा, जे काही तुम्ही पेराल ते 100% कित्येक पटीनं उगवतं. हा निसर्गाचा नियम आहे. हे सगळं काम करत असताना तुमचे पेपरमध्ये फोटो छापले जातील, आता तुमचा फोटो घेतील, सकाळमध्ये लागेल, टीव्हीवर तुम्ही दिसताल, बाईट होतील, तुमच्यावर टीकेची झोड चालू होईल, लोक तुमची निंदा करायला लागतील. निंदेला घाबरू नका. ज्या वेळेला लोक तुमची निंदा करतील, टीका चालू होईल, तुमच्याविषयी गॉसिपिंग चालू होईल, समजून घ्या तुम्ही योग्य मार्गाने पुढे चाललेला आहात. कारण मेलेल्या कुत्र्याला कोण लात मारत नाही.
बदनाम उसी को किया जाता है जिसका नाम होता है भाई साहब. तर बदनामीला घाबरू नका, कारण ज्याची निंदा होत नाही असा एक माणूस पण या पृथ्वी तलावर सापडत नाही. एक आदमी ने कोयल से कहा, ए कोयल, तू काली न होती तो कितना अच्छा होता. समंदर से कहा, ए समंदर, तुझमें खारापन न होता तो कितना अच्छा होता. गुलाब से कहा, ए गुलाब, तुझमें कांटे न होते तो कितना अच्छा होता. तीनों ने मिलकर उस आदमी से कहा, ए आदमी, तुझमें दूसरे की बुराई पण न देखने की आदत न होती तो साला किच्चा कितना अच्छा होता, कितना अच्छा. त्यामुळं निंदेला घाबरू नका, काम करत राहा, काम करत राहा, काम करत राहा. परत एकदा सांगतो, अनकंडिशनल काम करा, अनकंडिशनल प्रेम करा. या भारत मातेला पुन्हा एकदा बंधू आणि भगिनींना म्हणणाऱ्या विवेकानंदांची गरज आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एकदा आज आपल्याला पाहिजेत. अन्यायाविरुद्ध लढणारे छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा एकदा पाहिजेत. शेतकऱ्यांची मुलं शिकली पाहिजेत, इंजिनियर डॉक्टर झाली पाहिजेत. म्हणून आपलं आयुष्य वेचणारे कर्मवीर भाऊराव पाटील पुन्हा एकदा पाहिजेत. आणि या बसलेल्या लोकांमधून भारत माता ही गरज पूर्ण करेल आणि भारत महासत्ता नक्कीच होईल अशी अपेक्षा बाळगतो. बऱ्याच लोकांना माईक दिला जातो, निवेदकाचं काम आहे. त्यांनी सांगितलं 3 मिनिटात बोला, पण माईक प्रेमी 5 मिनटं, 6 मिनटं, 8 मिनटं थांबत नाही. मग कोणतरी पाठीमागून जॅकेट ओढतो, कोणतरी चिठ्ठी देतो, मग तो गडबडतो आणि म्हणतो आता मी माझं 3 मिनिटाचं भाषण पुरे करतो. तशी वेळ माझ्यावर येऊ नये म्हणून या ठिकाणी मी माझ्या भाषणाला विराम देतो आणि रोहित सरांना विनंती करतो की कार्यक्रम खूप चांगला केलेला आहे रोहित सर, 100पैकी 100 मार्क. फक्त पुढच्या वेळेला जेवढा वेळ कमी करता येईल तेवढा वेळ या कार्यक्रमाला कमी करा. लोक 2:30 वाजता आलेली आहेत, कार्यक्रम एक नंबर झालेला आहे, पण ग्रास्पिंग पॉवर ही 45-50 मिनिटापेक्षा जास्त नसते आणि चुळबुळ करून तरी लोक किती वेळ बसणार. त्यामुळे पुढच्या वेळेला कार्यक्रम थोडा 2-2.25 तासामध्ये आपण उरकूया. आपल्या सगळ्यांच्या वतीनं.